पुणे पोलीस दलातील दोन पोलीस कर्मचारी बनले खंडणीखोर. पुण्याच्या लॉ कॉलेज रोडवर दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी एका तरुण तरुणीला धमकावून घेतली वीस हजारांची खंडणी. ज्या पोलिसांनी रक्षण करायला हवं ते जर लुटायला लागले तर सामान्य पुणेकरांनी कुणाकडे जायचे? पुण्यातील लॉ कॉलेज रोड भागात घडलेली ही घटना पोलीस दलाच्या चारित्र्याला काळीमा फासणारी ठरत आहे. दामलेपथ परिसरामध्ये एका तरुण तरुणीला रात्री कारमध्ये बसलेले पाहून दोन पोलिसांनी त्यांना तक्रारीचा धाक दाखवून वीस हजार रुपयांची खंडणी उकळली. या पोलीस कर्मचाऱ्यांची नावे गणेश देसाई आणि योगेश सुतार आहेत. हे दोघेही पुणे शहर पोलीस दलात कार्यरत आहेत. यातील एक पोलीस व्हॅन चालक आहे तर दुसरा बीट मार्शल. सतरा जून रोजी रात्री या दोन पोलिसांनी एका तरुण तरुणीला कारमध्ये बोलत असताना पाहिलं. त्यांना बदनामी आणि कायदेशीर अडचणीचं भय दाखवून धमकावलं आणि त्यातील तरुणाला घेऊन जाऊन कमला नेहरू पार्क जवळ असणाऱ्या एटीएम मधून वीस हजार रुपये काढून या दोघांनी घेतले. यानंतर या दोन पोलीस कर्मचाऱ्यांची तक्रार डेक्कन पोलीस ठाण्यामध्ये या तरुणाने केली. त्यावेळी पोलीस निरीक्षकांनी यावर सावधगिरी बाळगत त्वरित ही माहिती पोलीस उपायुक्तांना कळवली. पोलीस उपायुक्तांनी या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना तत्काळ निलंबित केलं आहे. परंतु प्रश्न असा उपस्थित होत आहे की लाच खाणारे पोलीस केवळ निलंबित होतात आणि काही काळाने पुन्हा कार्यरत होतात. अशा कर्मचाऱ्यांना थेट सेवेतून काढून का टाकण्यात येत नाही? या घटनेमुळे पोलीस दलाच्या कार्यपद्धतीवर आणि नैतिकतेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. कायद्याच्या रक्षकांनी जर कायद्याचं शस्त्र नागरिकांना दडपण्यासाठी वापरलं तर पोलीस आणि गुन्हेगार यांच्यात नेमका फरक कसा करायचा? भविष्यात महाराष्ट्र सरकार आणि पुण्याचे पोलीस आयुक्त या शहरामध्ये वाढणाऱ्या लाचखोरीसाठी कडक कायदे बनवून अशा लाचखोर कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेतून बडतर्फ करणार आहेत का, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. Ground report, E R News Marathi, Pune.